नमस्कार.
My Classroom मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही लघुनाट्य सादर करत आहोत, त्याचे नाव आहे कवितेची ओळख. चला तर सुरुवात करूया.
माझे नाव सानिका, मी या नाटकात आहे आई.
नमस्कार, माझे नाव आर्या, मी या नाटकात आहे ताई.
माझे नाव आदिती, मी आहे सुधीर.
माझे नाव प्राप्ती, मी आहे बाबा.
माझे नाव ईश्वरी, मी आहे आजी.
माझे नाव प्रणाली, मी आहे आजोबा.
चला तर मग नाटकाला सुरुवात करूया.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवणे म्हणजे काय हो?
हे कोणी सांगितले रे तुला?
आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करायची, समजून घ्यायची, आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजेच काव्य प्रतिभा वाढवणं. त्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेत हे सांगितलंय बाईंनी.
पण मी हे कसं करू?
काळजी करू नकोस, यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभाही वाढेल. कविता करणं, कवितेचं आकलन हेही तुला समजेल.
सुधीर,
काय प्रयत्न करणार?
आजपासून आपण कवितेत संभाषण करायचं, म्हणजे तो एका कागदावर लिहून घेईल, म्हणजे त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धुवून दूध घे.
हो हो आजी, मी कागद आणि पेन घेऊन येतो. आत्ताच आपण सुरुवात करू.
शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काली कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी. घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. सर्व घरातल्यांना उदंड आयुष्य लाभू दे. जय जय रघुवीर समर्थ. घरामध्ये लावते सांजवात, भाजी बनवते तर कांद्याची पात.
आता म्हाताऱ्याचा वाढतोय वात, तू भाजी करू नको कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो? मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात खप.
हे माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू भाजी बनव छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दाताची कवळी.
बर बाई, तुमची चहाच द्या, भाजी बनवते आता चवळीची खास.
अगं आई, अगं आई, लवकर दे ना गं काही, मला ऑफिसला जाण्याची घाई, नाहीतर बॉस करू देणार नाही सही.
कसली घाई, कसली सई, आजीनं दिलं चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, बोलतात नेसतात तोंडावर धरून रुमाल.
आता तरी सोड रे घराचा पाश, ऑफिसला जाता सावकाश.
मला द्या.
काठीनी चप्पल, गोठाचं जडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला ना तर काय समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबांवर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा आहे का?
मन रागाचा सोड आहे का? कामाचा कामी घेतलाय ठेका. शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावाय चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर? माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडून ऐकून येतंय रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
बर का आजोबांना दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी. आई आहे का ग घरात पिठाची सोजी?
तुला सोजी हवी तरी कशाला? लाडू खातेस नी बशी ठेवतेस उशाला.
चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली, आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, हवा सुटली गार गार, आंघोळीचं पाणी गरम फार.
सुधीर, ए सुधीर, अंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झाला उशीर तुला, झटपटावर मुला.
आजोबांना द्या स्वेटर, मफलर आणा कान टोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
आई आजी खूप छान, मला नाही कशाचीच वाण, तुमच्या वाचून हले ना पान.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे पीठ, शब्दांचे यमक जुळेल नीट तरच बनते कविता धीट.
कामाचा आलाय आता कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा.
तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या बटाटे डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर, दप्तरावर ठीक, नाहीतर येईल कचऱ्याचे त्यात पीक. टापटीपणा दररोज शिक.
बस झाला कवितांचा पाऊस, अशाने थोडीच पूर्ण होणार हौस. हा घे थोरांच्या कवितांचा मळा, वाचून लागेल तुला लळा.
बाबा, आई, ताई, आजोबा अन आजी, असं झालंय वाचू किती. कविता अंगणात उतरल्या ती, त्या मी वेचू कशा अन किती. शांताबाईची बाग आणि सुर्वेची गडणी, गदिमांचे घर आणि बालकवींची फुलराणी, चेतवले भावनांचे मोहर तुम्ही मनी.
धन्यवाद.